नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीसाठी 7 ऑगस्टची महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. सरकारकडून थेट आदेश आलेले आहेत. बहिणींच्या याद्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलेल्या आहे. अंगणवाडी सेविकांच्या कामात पुन्हा मोठी वाढ करण्यात आलेली आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीसांना एकतर राज्य सरकारने प्रोत्साहन भत्ता दिला नाही. अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी सरकारकडे पैसे शिल्लक नाहीत आणि इकडं लाडक्या बहिणींना बघा, दरमहा सरकार 3225 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करत आहे. या महिला काहीसुद्धा काम करत नाहीयेत, फक्त त्यांच्यासाठी प्रत्येक महिना 1500 रुपये फुकट बसून घरी बसून या महिलांना पैसे मिळतात. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस पोषण ट्रॅकरवर रात्रंदिवस काम करतात, त्या कामाचा प्रोत्साहन भत्ता म्हणून अंगणवाडी सेविकेंना 2000 व मदतनीसांना 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता सरकारने एक वर्ष GR काढून होत आले तरी देखील तो अंगणवाडी सेविका मदतनीसांना दिले नाही. आणि एकीकडे सरकारच्या या लाडक्या बहिणी आहेत ज्यांची कामे वारंवार अंगणवाडी सेविकेंना सांगितली जातात, त्या बहिणींसाठी सरकारकडे प्रत्येक महिना 1500 रुपये देण्यासाठी पैसे आहेत, परंतु अंगणवाडीसाठी देण्यासाठी पैसे नाहीत, असा इथं प्रश्न सर्वांसाठी उपस्थित झालेला आहे आणि तोच मुद्दा घेऊन मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, सोलापूरमधील ही बातमी आहे. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी रमेश काटकर सोलापूर यांनी एक आदेश काढलेला आहे. आजपासून अंगणवाडी सेविकेंच्या कामामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र आहेत, तरी देखील 21पेक्षा कमी व 65पेक्षा जास्त वय असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील 16,078 आणि एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त 83,722 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या याद्या प्राप्त झाल्या असून त्यानुसार आता अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली जाणार आहे, अशी माहिती तर आपल्यासमोर आली आहे ना. आजपासूनच अंगणवाडी सेविकाकडून ही माहिती पडताळणी केली जाणार आहे, कारण की येत्या रक्षाबंधनला 2 दिवसातच लाडक्या बहिणींना हप्ता वितरित करायचा आहे. त्याच्यापूर्वीच त्यांना या लाभ घेणाऱ्या महिलांची नावे कमी करायची आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची कामे आता वाढवलेली आहेत. तर बघा, ही सकाळमध्ये आलेली न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीनंतर राज्यातील 42 लाखांवर महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यात माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीतील 26,34,000 महिला आहेत. त्या सर्वांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यास पाठवून अंगणवाडी सेविकामार्फत त्यांची पडताळणी सुरू केली आहे. त्यात 21पेक्षा कमी आणि 65पेक्षा जास्त वयोगटातील महिला, एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिला या लाभार्थी आहेत.
लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून तब्बल 2 कोटी 59 लाख महिलांचे अर्ज आले. यामुळे दरवर्षी लाडक्या बहिणींसाठी 54,000 कोटी रुपये लागतील असे शासनाकडून सुरुवातीला स्पष्ट करण्यात आले. तरी पण 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लाडक्या बहिणींची निकषांच्या आधाराने पडताळणी सुरू झाली. सुरुवातीला चारचाकी वाहन असलेल्यांची तपासणी झाली. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी महासन्मान योजना याशिवाय शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजना घेणाऱ्यांची पडताळणी झाली. सरकारी नोकरदार महिला, बोगस पुरुष लाभार्थ्यांचीही पडताळणी झाली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीवरून वयोगट व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांची तपासणी सुरू आहे. त्यानंतर 26,34,000 लाडक्या बहिणींचा लाभ हा कायम बंद केला जाणार आहे. आणि आजपासूनच बघा, आज आम्हाला सुद्धा ती यादी प्राप्त झालेली आहे, ती PDF प्राप्त झाली आहे. त्याच्यामध्ये भरपूर महिलांची नावे आहेत. तर त्याची ती पात्र महिला कोणत्या आणि अपात्र महिला कोणत्या ही लिस्ट आपल्या ऑफिसला द्यायची आहे. आणि आयकरच्या माहितीवरून 50 लाख महिला या अपात्र ठरणार आहेत अशी माहिती सोलापूर जिल्ह्यातून समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत धनाढ्य विशेष कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिला देखील आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने इन्कम टॅक्स विभागाला यापूर्वीच पत्रव्यवहार केला आहे. राज्यातील 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबांची यादी मागवलेली आहे आणि त्यानुसार लाडकी बहीण योजनेतील अंदाजे आणखी अजून 50 लाखावर महिला या अपात्र ठरतील असा अंदाज वर्तवला जात आहे. एकीकडे अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत ज्या प्रामाणिकपणे काम करतात, त्यांच्यासाठी सरकारला प्रति अंगणवाडी 3000 रुपये देणे शक्य नाही आणि अशामध्ये लाडक्या बहिणींना मात्र पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत. कारण की बघा, लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून प्रत्येक महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना भेटत आहेत. परंतु अंगणवाडी सेविका मदतनीस ज्या ऑक्टोबर 2024 पासून त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली, त्या मानधना वाढीनुसार अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्यांचा प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही आणि वरून उलट अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या कामामध्ये वाढच केली जातात. काही असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले पैसेसुद्धा भेटलेले नाहीत, अशासुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले त्याचेसुद्धा पैसे भेटलेले नाही आहेत.
आणि त्या महिलांना त्या लाडक्या बहिणी नाहीत का असा प्रश्न इथं उपस्थित होतोय. त्या महिलांना देण्यासाठी, त्या सेविका मदतनीसांना देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, परंतु लाडक्या बहिणींना देण्यासाठी मात्र सरकारकडे एवढा निधी आहे. हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट झालेले आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की बघा लाडक्या बहिणींना देण्यासाठी पैसे आहेत, मग अंगणवाडी सेविकांनाही द्या. अंगणवाडी सेविकांना सरसकट जो प्रोत्साहन भत्ता सेविकेंना 2000, मदतनीसांना 1000 रुपये जाहीर केलेला आहे तो सरसकट देण्यात यावा, कारण की 100% अंगणवाडी सेविका मदतनीस या प्रोत्साहन भत्त्याच्या आशेवर पोषण ट्रॅकरमध्ये 100% काम करत आहेत. पोषण ट्रॅकरचं सर्व्हर व्यवस्थित करून द्या. अंगणवाडी सेविका मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून ही विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.